अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, यंदा तीन ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होत आहे. अश्विन शुद्ध प्रतिपदा ते नवमी दरम्यान शारदीय नवरात्रोत्सव साजरा केला जातो. यंदाचे नवरात्रीचे रंग काय आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर नवरात्रीच्या नऊ दिवशी जे रंग आहेत त्याचे महत्त्व देखील आपण जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, यंदा तीन ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होत आहे. अश्विन शुद्ध प्रतिपदा ते नवमी दरम्यान शारदीय नवरात्रोत्सव साजरा केला जातो. नवरात्रीत देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जात असते. तर नवरात्रोत्सवात नऊ दिवस वेगवेगळ्या रंगाचे कपडे परिधान केले जातात. यामागे धार्मिक संदर्भ नसला तरीही फक्त आनंद लुटण्यासाठी बऱ्याच स्त्रिया प्रत्येक दिवशी हे रंग परिधान करताना दिसतात. तर यंदाचे नवरात्रीचे रंग काय आहेत ते आपण आता जाणून घेऊयात. तर मंडळींनो, पहिली माळ तीन ऑक्टोबरला आलेली आहे, म्हणजेच त्या दिवशी गुरुवार आहे आणि त्या दिवशी शुभ रंग पहिला जो आहे तो पिवळा आहे. आता त्याचं महत्त्व काय आहे पिवळ्या रंगाचं ते आपण जाणून घेऊयात. आपल्याकडे धार्मिक समारंभामध्ये पिवळ्या रंगाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पिवळा हा सूर्यप्रकाशाचा रंग आहे. पिवळा रंग हा ऊर्जेशी, आशादायी असण्याशी संबंधित आहे. संपन्न व्यक्तिमत्व, अध्यात्मात आवड, प्रगतीची ओढ असणं, इच्छाशक्ती, संघर्ष करायची तयारी, स्वयंशिस्त, नेतृत्व गुण, स्वाभिमान, स्वतःची आणि आपल्याबरोबर असणाऱ्यांची जबाबदारी घेण्याची तयारी हे गुण हा रंग दर्शवित असतो. म्हणून पहिल्या माळेला आपल्याला तीन ऑक्टोबरला पिवळ्या रंगाचा कपडे परिधान करायचे आहेत. आता दुसरी माळ जी आहे ती चार ऑक्टोबरला शुक्रवारी आलेली आहे आणि त्या दिवशी शुभ रंग जो आहे तो हिरवा रंगाचा आहे. हिरवा रंग प्रगती, भरभराट, समृद्धी, सुसंवाद, स्थिरता, संतुलन, सहनशक्ती आणि सौंदर्य यांचे चैतन्याचे प्रतीक आहे. असा हा रंग जो आहे हिरवा रंग, तो निसर्गाचा रंग म्हणूनही ओळखला जातो. आणि त्यानंतर तिसरी माळ आहे ती पाच ऑक्टोबरला दोन हजार चोवीस शनिवारी आलेली आहे आणि त्या दिवशी शुभ रंग जो आहे तो राखाडी कलर आहे. आता राखाडी कलरचा महत्त्व काय आहे ते आपण जाणून घेऊयात. काळ्या आणि पांढऱ्या रंगाच्या मिश्रणाने राखाडी रंग बनतो. राखाडी रंग संतुलित विचारसरणीचे प्रतीक आहे. स्थिरतेचा, सुरक्षिततेचा, कौशल्याचा आणि शिस्तबद्धतेचा हा रंग म्हणून राखाडी रंग ओळखला जातो. त्यानंतर चौथी माळ सहा ऑक्टोबरला आलेली आहे. त्या दिवशी रविवार आहे आणि त्या दिवशी शुभ रंग केशरी रंग आलेला आहे.
आता केशरी रंगाचं महत्त्व काय आहे ते आपण जाणून घेऊयात. केशरी रंग हा त्याग आणि धैर्याचे प्रतीक आहे. लाल आणि पिवळ्या रंगाच्या मिश्रणाने केशरी रंग तयार होतो. त्यामुळे दोन्ही रंगाचे गुणविशेष याही रंगात अंतर्भूत होतात. केशरी रंग शक्ती, उत्साह आणि आरोग्य यांच्याशी संबंधित आहे. त्यानंतर येते ती पाचवी माळ आणि पाचवी माळ आहे सात ऑक्टोबरला सोमवारी आलेली आहे आणि त्या दिवशी शुभ रंग पांढरा रंग आहे. आता पांढऱ्या रंगाचं महत्त्व जे आहे ते म्हणजेच शुद्धता, स्वच्छता, पवित्रता आणि सरळपणा, तसेच चांगुलपणा, निरागसपणा याचे प्रतीक म्हणजे पांढरा रंग. उदात्त विचारसरणी, समानता आणि आशावादाचाही पांढरा रंग प्रतिनिधित्व करत असतो. म्हणून आपल्याला पाचव्या माळेला सात ऑक्टोबरला सोमवारी पांढऱ्या रंगाचे शुभ रंगाचे जे तुम्हाला प कपडे परिधान करता येतील ते तुम्ही करू शकता. त्यानंतर आहे ती सहावी माळ आणि सहावी माळ आठ ऑक्टोबरला मंगळवारी आलेली आहे आणि त्या दिवशी शुभ रंग लाल रंग आहे. आता लाल रंगाचं महत्त्व असं आहे ते म्हणजे चटकन डोळ्यात भरणारा लाल रंग प्रेम, उत्साह आणि सामर्थ्याचं प्रतीक आहे. लाल रंग इच्छाशक्ती, धैर्य, स्फूर्ती, संघर्ष, उत्तेजना, आवेग यांचेही प्रतिनिधित्व करतो. तसेच लाल रंग शारीरिक ऊर्जेशीही जोडला गेलेला आहे असं याचं महत्त्व आहे. त्यानंतर आहे सातवी माळ. आता सातवी माळ जी आहे ती नऊ ऑक्टोबरला बुधवारी आलेली आहे आणि त्या दिवशी शुभ रंग जो आहे तो गडद निळा रंग आहे. आता निळ्या रंगाचं महत्त्व असं आहे ते म्हणजे की निळा रंग हा विश्वासाचं, श्रद्धेचं, सुस्वभावाचं आणि आत्मीयतेचं प्रतीक आहे. निळा रंग शांतीचा निदर्शक आहे. शीतलता आणि स्निग्धता हे या रंगाचे वैशिष्ट्य आहे. निळ्या रंगातून सागराची अथांगता आणि आकाशाची अमर्याद खोली याची अनुभूती मिळत असते. म्हणून सातव्या माळेला नऊ ऑक्टोबरला आपल्याला गडद निळा रंगाचं कपडे परिधान करायचे आहेत. त्यानंतर येते ती म्हणजे आठवी माळ. आठवी माळ आहे ती दहा ऑक्टोबरला गुरुवारी आणि त्या दिवशी शुभ रंग आहे गुलाबी. गुलाबी रंग हा सकारात्मकतेचा, आशेचा आणि सेवा भावनेचा रंग आहे. गुलाबी रंग हा निरपेक्ष प्रेम, मृदुलता आणि नम्रतेचंही प्रतिनिधित्व करतो. तसेच गुलाबी रंग आनंद आणि सर्जनशीलतेचाही दर्शवता असतो. तर अशा प्रकारे आठव्या माळेला दहा ऑक्टोबरला आपल्याला गुरुवारी गुलाबी रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत. त्याचं महत्त्व तुम्हाला कळालं असेल. आणि त्यानंतर येते ती शेवटची म्हणजेच नववी माळ, जी अकरा ऑक्टोबरला दोन हजार चोवीस शुक्रवारी आलेली आहे आणि त्या दिवशी शुभ रंग जो आहे तो जांभळा रंगाचा आहे.
जांभळा रंग हा रहस्य, यश आणि क्षमतेचं प्रतीक आहे. जांभळा रंग प्रामाणिकता आणि भावनिकताही दर्शवतो. तसेच जांभळा रंग बुद्धिमत्ता आणि कर्तृत्वाचेही प्रतिनिधित्व करत असतो. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल आजच्या व्हिडिओमध्ये की यंदा आपल्याला तीन ऑक्टोबरपासून जे नवरात्र आपली अश्विन शुद्ध प्रतिपदे ते नवमी दरम्यान शारदीय नवरात्रोत्सव सुरू सुरू होणार आहे. त्या दरम्यान आपल्याला जे नऊ दिवसामध्ये नऊ रंग परिधान करायचे आहेत ते रंग कोणते आहेत, त्याचं महत्त्व काय आहे ते आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला कळालं असेलच. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.